đó, căng căng căng, cái lưng luôn, được. ê, cái này, con lên bụng tai này,

मला काय चाललंय कोंडाने बोल मस्ती झाली आहे माहिती आहे पालकमंत्री कोण आहेत काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक

काय लिहित काय लिहित आहे तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखड लिहित ना कोणाच्या ऐकण्याने कोणाच्या आशीर्वादी लिहितय काय चाललंय हे काय शेवट काय हे जो आलो नसतो तू शेवट केला का रे तुला वाटत तुला मी शेवटीमध्ये ठेवणार नाही हे चालू इकडे काय करायचंय तरुण मुलांनी तुमच्याकडे मटका आणि आकडे लावून बसायचं तुला वाटतं सोडणार तुम्हाला कुठे राहिलं ते काय उपायची चार वाजले? चार सवा चार